बदनापूर अंबड विधानसभा मतदारसंघाचे आमदार नारायण कुचे यांनी आज अंबड शहरातील ठिकठिकाणी होत असलेल्या रस्ते कामाची पाहणी केली आणि रस्ता दर्जेदार कसा होईल यासाठी अधिकाऱ्यांना सूचना केल्या.
आमदार नारायण कुचे यांनी अंबड शहरात ठिकठिकाणी होत असलेल्या रस्ते कामाची पाहणी केली. परिसरातील व्यापाऱ्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. रस्ते दर्जेदार करण्यात यावे अशा सूचना त्यांनी नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना दिल्या. यावेळी आमदार नारायण कुचे यांच्यासोबत पदाधिकारी आणि नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आज अंबड शहरामधील ज्या ज्या ठिकाणी काही कामं चालू होती त्या ठिकाणची स्वतः मी पाहणी केली. माझ्यासोबत नगर परिषदचे शिव उतिडे साहेब, त्यांचे इंजिनियर, आमचे अध्यक्ष शहराचे काही नगरसेवक ठाकूर साहेब, अशी सगळी माझी नगराध्यक्ष वगैरे सर्व होते. मी आज पाहणी केली असता काही ठिकाणच्या जनतेच्या तक्रारी होत्या, त्याही आज पाहणी करण्याचा प्रयत्न केल्या आणि चांगल्या क्वालिटीचे काम कसे होते, जसं तुम्ही डॉक्टर जाधवचा रस्ता जर बघितला, करवा कॉम्प्लेक्स ते सेवा हॉस्पिटल 66 लाखाचा रस्ता तुम्ही क्वालिटी बघितली. आता आपण महावीर चौक ते महात्मा फुले चौक हा 92 लाखाचा रस्ता आहे आणि व्यापारी मंडळी इकडं या सगळ्या व्यापाऱ्याची काही तक्रारी होती की क्वालिटी चांगली होत नाही, म्हणून मी स्वतः लक्ष घालण्याचं काम करीत आणि शिवला सांगितलं, स्वतः लक्ष घाला आणि तिथली क्वालिटीची चांगली कामं कोणत्याही व्यापाऱ्याला आजूबाजूच्या येणाऱ्या पाण्यापासून त्रास नाही झाला पाहिजे, त्याची व्यवस्थित विल्हेवाट लागली पाहिजे. कारण की हा अंबड शहरातील मोठी बाजारपेठ आहे. इथली बाजारपेठमध्ये स्वच्छता, रस्ते ही चांगली झाली पाहिजे, हे आमचं स्वप्न आहे. आणि आपण पुन्हा महात्मा फुले चौकामध्ये सुद्धा 18 लाख रुपये खर्च करून याचं व्यवस्थित पुतळा करण्याचं काम आपण करतो.